ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकरिता मतदारसंघातील मतदान केंद्रावर वितरित करावयाच्या बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट व VVPAT मतदान यंत्रांची द्वितीय सरमिसळ प्रक्रिया निवडणूक निरीक्षक श्रीमती MS Archana यांच्या उपस्थितीत मंगळवार रोजी करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात पार पडलेल्या सरमिसळ प्रक्रियेच्या वेळी हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र पापळकर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी रामेश्वर रोडगे, EVM जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी अब्दुल बारी यांच्यासह राजकीय पक्षाचे प्रतिनिधी उपस्थित होते. राजकीय पक्षांच्या प्रतिनिधी आणि उमेदवाराचे प्रतिनिधी समक्ष पार पाडलेल्या द्वितीय सरमिसळ प्रक्रियेनुसार हिंगोली लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघात कोणत्या क्रमांकाचे EVM machine कोणत्या मतदान केंद्रावर जाणार यांची निश्चिती झाली. यावेळी जिल्ह्यातील एका बूथसाठी 3 बॅलेट युनिट, 1 कंट्रोल युनिट, 1 VVPAT उपलब्ध करून देण्यात आले आहे. तसेच 40% राखीव ठेवण्यात आले आहेत. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.